कशासाठी बसला होता? ही काय प्रकार आहे नेमकं? तुमचं नाव काय, गाव कुठले?
मी अनुराधा शिवाजी भोसले, राहणार देवकुरुळी, तालुका तुळजापूर. माझी मुलगी आज तागायत 5 महिने झालं मी एका मुलानं पळवून नेली. अजून मुलीचा माझा पत्ता नाही कसलाच. मुलगी आहे, जिवंत आहे का नाही हे बी मी सांगू शकणार नाही. माझी मुलगी मला मिळावी आणि मुलाला अटक व्हावी हीच माझी एवढी इच्छा आहे.
पोलीस स्टेशनला काय तक्रार केली का?
पोलीस स्टेशनला 5 महिने झालं तक्रार केली.
कुठलं police station?
Tamalwadi police station.
हां, काय झालं परत?
हा चालूच आहे तपास, असंच आहे. मलाच विचारते कुठं तुम्हाला लागल्या का तपास? नाही, तपासच चालू आहे म्हणतात. काय म्हणायला गेले.
ज्या मुलानं पळवून नेली त्याच्या घरचे वगैरे आहेत का?
त्याच्या घरचे आई वडील वगैरे आहेत सगळे.
ते काय म्हणतात?
आई वडील काय त्यांचं बोलायचं तर त्यांच्याकडेच आहे. आई वडिलाकडं हे सगळे संगनमत आहेत, त्यांनीच ठेवले, आई वडिलांनीच ठेवले मुलाला. का तर त्याच्या अगोदर माझ्या मुलीवर बलात्कार झालेला होता. ती केस बोर्डावर आली होती. ती केस मिटवून घेण्यासाठी माझ्या पोरीला वारंवार उचलतोय हा.
कोण आहे हा आरोपी?
आरोपी शक्तिमान उर्फ श्रीकांत हरिदास ताकमोगे, राहणार देवकुरुळी, तालुका तुळजापूर.
पोलीस अधीक्षकांना काय या संदर्भात बोललाव का?
मी पत्र दिले, उपोषणाला बसणार आहे म्हणून. 5 महिने झाले, माझी मुलगी मला अद्याप मिळालेली नाही म्हणून मी पत्र दिलेलं आहे. 5 तारखेला मी पत्र दिलेलं आहे. पत्राच्या आदेशानेच मी बसलेले आहे.
म्हणजे तुम्ही आजी का?
हां. मला योग्य ते न्याय मिळाला पाहिजे.
अनुराधा शिवाजी भोसले, मी राहणारी देवकुरुळीची, तालुका तुळजापूर. आज तागायत 5 महिने झाले माझी मुलगी एका मुलानं घेऊन गेलेला आहे. आज आज तागायत त्याचा कसलाही पत्ता नाही आहे. कुठं आहे, कसे आहे, काही काही माहीत नाही. एवढं मला माझी मुलगी मिळाली पाहिजे. वारंवार चौकशी केली, पोलीस स्टेशनला वारंवार चौकशी केली, तरी त्यांनी काय दखल घेण्यास तयार नाही आहेत. दखल देण्यास तयार नाही. चालू एवढंच म्हणतात, आमचा तपास चालू आहे एवढंच मला ऐकायला भेटते तिथं. आज 5 महिने झाले.
5 महिन्यापासून फक्त तपास चालू आहे.
5 महिन्यापासून हो, तोच इश्यू तोच चालू आहे त्यांचं, एकच वाक्य मला.
तपास अधिकारी कोण आहेत?
बनसोडे साहेब म्हणून आहेत, PSI Bansode साहेब.
त्यांच्या वरिष्ठाकडे गेल्यानंतर काय सांगितलं त्यांनी?
अ?
त्यांच्या वरिष्ठाकडे गेल्यावर काय सांगितलं? बनसोडे साहेबांच्या वरिष्ठाकडे गेल्यानंतर?
चव्हाण साहेब, चव्हाण साहेबांनी काय, चव्हाण साहेब चालूच आहे तपास म्हणायचे. ते काय दखल घेत नाहीत. 5 महिने झाले मी बघितले, बघून बघून आज 5 तारखेला अर्ज दिलेला आहे मी कलेक्टर ऑफिसला, SP ऑफिसला. मी आमरण उपोषण करणार आहे म्हणून अर्ज दिले. सांगितल्याप्रमाणे मी बसलेली आहे.
तुमची मुलगी कितीला होती शाळेत?
माझी मुलगी आता 10वीला होती. याच्या अगोदर माझ्या मुलीवर त्यांनी अत्याचार केले होते. त्या अत्याचाराची केस माझी बोर्डावर आलेली होती. माझ्यासारखा जबाब दे म्हणून माझ्या पोरीला तो वारंवार उचलतोय. केस तुळजापूरसारखा जबाब देऊ नको, तू मी सांगल तसा जबाब दिला पाहिजे, नाहीतर मी तुझ्या आईला तुला सगळे नावाची तर बदनामी झालीस पण ठेवणार नाही. जीवे मारण्याची वारंवार पोरगा धमकी देतोय, त्याचे वडील धमकी देते, मेहुणा धमकी देतोय त्याचा शिवाजी अमृतराव, त्याचे वडील हरिदास ताकमोगे आणि मुलगा शक्तिमान हरिदास ताकमोगे. आणि काही झालं, माझी जोपर्यंत मुलगी मला मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, मेले तरी चालेल. आणि जर का मुलगी माझी नाही मिळाली तर मी 26 जानेवारीला माझ्या कुटुंबासह आत्मदहन करणार आहे इथे.
इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर?
हां, जिल्हाधिकारी.